नमस्कार, Sunil Mane Baagisochमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. महाराष्ट्राचं राजकारण ज्या पद्धतीने सुरू आहे, ज्याचा गलिच्छपणा गेल्या काही काळात सरकार तोडणं, सरकार पाडणं, पक्षांमध्ये फूट पाडणं, राजकीय कुटुंबांमध्ये फूट पाडणं आणि आपलं साध्य करून घेण्यासाठी ज्या काही पातळीवर जाता येईल त्या का पातळीवर जाऊन गलिच्छ राजकारण करणं हे महाराष्ट्राने पाहिलं आहे. निवडणुका तोंडावर आहेत, विधानसभेला आपल्याला सामोरं जायचं आहे, पण त्याचवेळी वेगवेगळे लोक महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागात जाऊन अतिशय वेगळं वातावरण, सामाजिक राजकीय दुही निर्माण कशी होईल त्यासाठी तयार करतायत. राज ठाकरे यांनी ज्या पद्धतीने वक्तव्य केलं त्याच्यावर रिॲक्शन आल्या. काल उद्धवजी ठाण्यात असताना त्यांच्यावर नारळ आणि अनेक गोष्टी, शेणपासून सगळ्या गोष्टी फेकण्याचा प्रयत्न झाला, फेकल्या गेल्या. महाराष्ट्राचं हे राजकारण कधीही असं नव्हतं आणि याची जबाबदारी कोणावर हे सगळ्यांना माहिती आहे. भाजपने ज्या पद्धतीने महाराष्ट्रातलं सरकार पाडायचा प्रयत्न करून ते ज्या पद्धतीने खिळखिळं करून पाडलं, गुन्हे दाखल केले, ईडी सीबीआय सारख्या, I T सारख्या गोष्टी वापरल्या, त्याचा हा परिपाक आहे. आत्ता सरकारमधले लोक त्यांनी हल्ला केला म्हणून ह्यांनी हल्ला केला असा निर्लज्ज समर्थन करतायत. मला असं वाटतं कायदा आणि सुव्यवस्था, राज्यातली शांतता, समाजांमधला सलोखा हे सगळं सांभाळायचं काम राज्य सरकारचं, ती सरकारी यंत्रणा म्हणून असते. जर कोणी हल्ला करणार असेल तर त्याचं इनपुट घेऊन पोलिसांनी त्याच वेळी कारवाई करायची असते. ज्यावेळी लोक camera, video camera, T V चॅनलला सांगून हल्ले करतात त्यावेळी या राज्यातली परिस्थिती खरंच सर्वसामान्यांना सुखाने जगण्याची आहे का, हा आता खरा प्रश्न सुरू झाला आहे. मला असं वाटतं की ज्या सरकारची जबाबदारी आहे कायदा सुव्यवस्था राखणं, वाईट गोष्टी राखणं, त्याच्याच पाठबळाने सरकार आता दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण करते. गेल्या अनेक काळात आपण कोल्हापूर, सांगलीपासून सगळीकडे पाहिलंय, अशा विविध विषयांना खतपाणी घालत, लोकांना उचकवत, कार्यकर्त्यांना वेगवेगळी टार्गेट देत, नेत्यांना वेगवेगळ्या पद्धतीने फिरवून वेगवेगळे मुद्दे लोकांमध्ये पेटवता कसे येईल ह्या पद्धतीने काम करत महाराष्ट्राचं राजकारण गलिच्छ करायचा प्रयत्न सुरू आहे. मला असं वाटतं की सुजाण महाराष्ट्रातल्या राजकारणातल्या लोकांनीही याच्या विरोधात बोललं पाहिजे, सुजाण नागरिकांनीही बोललं पाहिजे. ही गलिच्छ पद्धत महाराष्ट्रात चालू देता कामा नये. मला असं वाटतं की हे सरकार आत्ता शिंदे, फडणवीस आणि अजित पवार यांच्या माध्यमातून जे चाललंय ते राज्यातलं वातावरण पाहता खूप अनेक ठिकाणी ड्रग्ज सापडतायत, अनेक ठिकाणी हल्ले होत आहेत, हे असल्या पद्धतीचे सगळे नेत्यांवर हल्ले सुरू झालेत. हे सगळं बघता ज्या सत्तारूढ पक्षाला अस्वस्थता आहे की आपलं सरकार आता येईल की जाईल, त्याच्यातून ही अस्वस्थता तयार होऊन हे सगळं पोलरायझेशन करायचा प्रयत्न चालू आहे. निश्चित दिसतंय, सगळे सर्वे सांगतायत की भाजपच्या नेतृत्वाखालचं, शिंदेच्या नेतृत्वाखालचं हे सरकार आता जाणार आहे. त्यामुळे जी अस्वस्थता सतत चालू आहे ती गलिच्छ वातावरण तयार करण्यासाठी आहे, पोलरायझेशन करण्यासाठी आहे. हिंदू मुस्लिम करून झालं, जाती जाती करून झालं, आता नेत्यांमध्ये भांडण लावून त्यांच्या कार्यकर्त्यांना पेटवायचा प्रयत्न होऊन त्यातून दंगली घडवायच्या का, त्यांच्यातून मारामाऱ्या करायच्या का? पण मला असं वाटतं की महाराष्ट्रातली जनता इतकी आता सुज्ञ झाली, इतकी सुशिक्षित झाली आणि राजकीयदृष्ट्या आणि मतांच्या दृष्टीने अतिशय प्रौढ झालेली. ती असल्या दर्जाहीन भिकारड्या ज्या यंत्रणा वापरून केल्या जातात गोष्टी, मला असं वाटतं त्याला बदणार नाही आणि योग्य पद्धतीने जनताच याला उत्तर देईल. जनता आपल्या हातात काही गोष्टी घेऊन रस्त्यावर येऊन असल्या प्रकारांना प्रतिसाद देत नाही हे लक्षात आल्यामुळं हे जे काही राजकीय पक्ष निवडक ज्या पद्धतीने करतायत त्याला आपोआपच सध्या तरी उत्तर मिळतंय. ते वेगवेगळ्या चॅनल्सच्या माध्यमातनं, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातनं, डिजिटल माध्यमाच्या माध्यमातनं खूप चर्चा घडवायचा प्रयत्न करतायत, पण लोक तर हाणून पाडतायत, त्याच्याकडलं दुर्लक्ष करतायत आणि त्यांच्या गोष्टींना प्रतिसाद मिळत नाही हे स्पष्ट दिसतंय. त्यामुळं झालेली अस्वस्थता आणि त्यातनं हे असल्या फ्रस्ट्रेटेड जे वेपन्स वापरायची पद्धत आहे ती सुरू झाली आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाला ही खूप घाणेरडी पद्धत या सरकारने आणून ठेवली आहे. ज्या सरकारने कारवाई करायच्यात त्या सरकार हल्ल्यांचं समर्थन करतंय. स्टेट स्पॉन्सर अशा स्वरूपाचा डायरेक्ट इनडायरेक्ट टेररिझम आहे हा. मला असं वाटतं की ही वाईट पद्धत आहे. खूप आधीपासून अनेक लोकांनी त्यात सहभाग घेतला आहे. असे लोक आता मोठ्या पदांवर आहेत. हाणून पाडलं पाहिजे महाराष्ट्राच्या नागरिकांनी. धन्यवाद.